जय महाराष्ट्र मित्रांनो. वातावरण बघून तुम्ही म्हणू शकता की आपण कधी शहरातनं कधी गावाकडे आलो समजलं नाही. आपण आहोत नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील एका छोट्याशा गावामध्ये. त्याचं नाव आहे नस्तनपूर. नस्तनपूर असं ठिकाण जिथे जसं नाशिक जिल्ह्यात तुम्ही माहिती तुम्हाला की पंचवटीमध्ये रामचंद्रांचा सहवास लाभलेला आहे. ते याच रोडने जाताना त्यांनी एका मंदिराची स्थापना केली होती. शनी महाराजांचं मंदिर आहे, तिकडे आपण जातोय आता. तर चला मी तुम्हाला घेऊन चालतो. असे आहे प्रभू रामचंद्रांनी स्थापन केलेले शनिपीठ नस्तनपूर. आता वॉर चालू असल्यामुळे इथे ब्लॅकआउट करायला लावलंय, त्यामुळे मंदिराचं काही मी दृश्य तुम्हाला दाखवू शकत नाही अंधार झाल्यामुळे, पण तरीही मी काही फोटोजद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि जसे व्हिडिओ आले त्याप्रमाणे मी तुम्हाला प्रेझेंट करतो. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात नस्तनपूर येथे भारतातील साडेतीन नाही तर साडेसात शनी शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शनीपीठ आहे. नस्तनपूर येथील पूर्वीचे जुने प्राचीन शनिदेव मंदिर साधे होते. समोर पत्र्याचे मोठे सभागृह होते, ते आता तसेच असून नवीन अद्ययावत मंदिर दुसऱ्या जागेवर बांधलेले आहे. नवीन जीर्णोद्धार झालेले येथील शनी मंदिर हे पूर्वमुखी म्हणजे सूर्यमुखी आहे. मंदिराची पूर्व पश्चिम लांबी जास्त असून उत्तर दक्षिण रुंदी कमी आहे. मंदिरात भव्य सभागृह आहे. मागील भागात गर्भगृहात शनिदेवाची मूर्ती आहे. शनिदेवाची मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे. मूर्तीच्या समोर रजत पादुका असून पादुकांचे दर्शन घेतले जाते. तसेच शनिदेवाच्या दर्शनासाठी पुरुषांसोबत स्त्रियांनाही प्रवेश आहे. या मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जाते की पूर्वी या ठिकाणी गंधाट दंडकारण्य होते. पंचवटीतील सीतेचे अपहरण झाल्यानंतर राम व लक्ष्मण हे मनमाड जवळील अगस्ती ऋषींच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा अगस्ती ऋषींनी सीतेबद्दल विचारले असता प्रभू रामचंद्रांनी सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी अगस्ती ऋषींनी सांगितले की रावण व राम आपली रास एकच आहे. आपल्याला शनिदेवाची आराधना करावी लागेल. शनीवर विजय मिळवण्यासाठी शनिदेवाचे साडेतीन शक्तिपीठांची स्थापना करावी. तेथून राम पुढील प्रवासाला निघाले असता सायंकाळी तत्कालीन नसरतपूर आत्ताचे नस्तनपूर येथे पोहोचले. घनदाट जंगल व काळोखामुळे तिथेच थांबले. नित्यनियमाने प्रभू रामचंद्रांनी सूर्याची आराधना करताना वालुकामय मूर्ती त्यांच्या ओंजळीत आल्यानंतर याच ठिकाणी प्रथम शनिपीठाची स्थापना रामांनी केली असे जाणकार सांगतात. शनी महाराज की जय. बघा, माझा मित्र आहे, जवळजवळ वीस वर्ष झाले माझ्यासोबत आहे. त्याचं नाव आहे प्रणव. असे बरेचसे मित्र आहे, आपण भेटत राहू, त्यांना मजा करत राहू. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.